हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर मी मागचा आपण क्रिकेटचे एक अपलोड केलं होतं व्हिडिओ, तर त्या क्रिकेटच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद देण्यात आला मला. की प्रतिसाद म्हणजे कसं दिला की मी कधी आयुष्यात बॅट धरली नव्हती, काहीच नव्हतं. तर फर्स्ट आम्ही जी मॅच खेळलो त्या मॅचमध्ये मस्त सुंदर असं आम्ही किती 28 का काय रन केले होते आणि त्या मुलींनी 30 रन जिंकायला होते, 29. तर ती त्यांची मॅच हारली होती, तर आम्ही जिंकलो होतो. म्हणून आम्हाला सेकंड मॅच खेळायला आली आमच्या वाट्याला. पण सेकंड मॅच अशी होती की जी समोरची मॅच होती ना, ती ऑलरेडी त्यांच्यामध्ये रोज डेली त्या प्रॅक्टिसला असतात. तर तिथं आम्ही हारलो, कारण आम्ही कधी बॅटच धरत नाही, कधी खेळलोच नाही, तर कसं काय आम्ही जिंकणार? मग तरी आम्ही खेळलो त्या दिवशी, बॉलिंग वगैरे छान केली मी पण. आणि मी तर तिसऱ्याच रनाला आऊट झाली, 3च रन झाले आणि लगेच आऊट झाले. तर मग आमची डायरेक्ट त्या मुलींचा स्कोर होता 100 आणि आम्ही 10वरच होतो. मग आमची मॅच हारली. मी आता तो व्हिडिओ अपलोड करते, मला सांगा तो व्हिडिओ कसा वाटतोय पहिला.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सेकंड इनिंग बाकी आहे अजून, त्यामुळे इथे जेवढ्या तुम्ही काढणार आहात तेवढ्या दुसऱ्या इनिंग मध्ये चेस केल्या जाऊ शकतात. यावेळेला सिंगल मिळते. आता दुसऱ्या बाजूने कॅप्टनच आले ना, कॅप्टन आहेत ना माधुरीजी? Captain versus captain. Score आहे सध्या 15. पहिल्या 4 बॉलमध्ये 2 4 1 6. दमदार सुरुवात झाली. पुढचा चेंडू आहे कॅप्टनसाठी. कॅप्टन समोर कॅप्टन थोडेसे घाबरलेत का? तसंच वाटतंय, मात्र थोडी ताकद वापरावी लागणार आहे. त्यानंतरचा बॉल कॅप्टनने टोलावलाय, समोर जातोय चेंडू बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि माधुरी यांच्या बॅटमधून आलाय चौकार. माधुरी यांनी थोडीशी बहादुरी दाखवली आणि हा चौकार वसूल केलाय. त्यानंतरचा बॉल अजून एक वेळेला आणि यावेळेला मात्र थोडा चेंडू मागे पडतोय आणि लगातारचा हा दुसरा चौकार येतोय. धावा झालेल्या आहेत पहिल्या ओव्हर नंतर 23 धावा. टीमच्या दरम्यान हा सामना रंगतोय. बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय आणि पहिल्याच ओव्हरसाठी कॅप्टन आली आहे मोनिका.
त्याचा मोबाईल लाव ना.
मोनिका हेंगे कॅप्टन आहेत टीमच्या आणि पहिल्याच ओव्हरसाठी ते आलेले आहेत. ओदी विकेट. तर समोर स्ट्राईक इनला कविता आणि बरोबर आहेत माधुरी. कविता, चला प्लेअर 9च घेतलेत ना, एकदा काउंट करा. प्रत्येकीच्या डोक्यावर कॅप असणं गरजेचं आहे.
समृद्धी, हाताची घडी घालून थांबायचं नाहीये, फिल्डिंग करायची आहे. हाताची घडी, तोंडावर बोट नाही. चला तर सामन्याला सुरुवात करूया. ऑल सेट. पहिलाच बॉल टाकण्यासाठी बॉलर तयार मोनिका. समोर आहेत कविता. नो बॉल. त्यांना सांगा सांगा, असं नाहीये अंडरआर्म क्रिकेट. तनुजा, त्यांना एकदा दाखवा. मोनिकाजी, तुम्ही प्रॅक्टिस सेशनला आला नव्हता? अच्छा, हा. बारके प्लेअर नाहीत, चांगले प्लेअर सगळे. हे बघा, मागून म्हणताय सगळे बारके प्लेअर दिसत आहेत. ते मागचे म्हणतायत.
आवाज कमी करतो.
अजून एक डेड बॉल. चल, सुरुवात होते मॅचला. मोनिका हिंगे बॉलिंगसाठी आलेले आहेत. कविता स्ट्राईक एंडला तयार आहेत. तर सुरुवातीचेच काही बॉल हे मात्र चुकीच्या पद्धतीने टाकल्यानंतर चौकार आलाय. 4 धावा येत आहेत. 4 रन्सनी सुरुवात झाली.
Batters ready, bowlers ready, umpires ready, scorer, please give the signal to start the second inning of the Shivneri Fighters versus Royal Women's. पुढच्या मॅचचा लगेचच आपण टॉस देखील करून घेऊयात. कांचनपुरम विक्टरी विरुद्ध ब्लाइट स्टार वुमन्स. दोन्ही टीमच्या कॅप्टन्सना मी विनंती करते की त्यांनी लगेचच ग्राउंडमध्ये यायचंय या मॅचच्या टॉससाठी. सेकंड इनिंगला सुरुवात करूयात. Scorer, please give the signal to umpires to start the second inning of the Shivneri Fighters versus the Royal Women's. Let's begin the second inning of Shivneri Fighters versus the Royal Women's. पहिल्याच बॉलवर पहिली विकेट मिळाली होती, but the ball is no ball. त्याच्यामुळे ही विकेट ग्राह्य धरली जाणार नाहीये, पण फ्री हिट मात्र नक्की मिळणार आहे आणि ह्या फ्री हिटमुळे फ्री लायसन्स मिळणार आहे बॅटरला एक फ्री स्विंग, एक चांगला स्विंग करण्यासाठी. पण या फ्री हिटला देखील मिस केलेला बॅटरने बॉल. फ्री हिटला बोल्ड झाल्यामुळे तो कम्प्लिटली सेफ आहे बॅटर. अजूनही चान्स आहे तिथे तो क्रीजवर उभा राहून रन चेस करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू शकतात. एक मोठं टार्गेट दिलंय त्यांना चेस करण्यासाठी.
चांगलं केलं होतं. रॉयल वुमन्सनी एक रॉयल टार्गेट दिलेलं आहे शिवनेरी फायटर्सना. आता शिवनेरीच्या मावळ्यांना मात्र हे टार्गेट चेस करताना एक धडाडीची आणि एक दमदार खेळी करावी लागणार आहे, कारण टार्गेट आहे ते म्हणजे 92 रनांचा आणि त्यापैकी 2 रन धावफलकावर आले. त्यामुळे आता उरलेल्या 33 बॉलमध्ये करायचे ते 90 रन. आणि पुढची match Kanchanpuram victory versus blind star women's. लगेचच टॉस. ब्लाइंड स्टार वुमन्स हा टॉस जिंकलेला आणि त्यांनी बॅटिंग.
अशी बकवास मॅच खेळलो आम्ही, तर खूप लाज वाटली, पण खेळलो. आज आम्ही कुठंतरी आलो ना, खेळलो. मेन ग्राउंडवर उतरणं खूप महत्त्वाचं असतं, पण उतरलो, खेळलो. आणि त्यानंतर माझ्या बहिणीला आम्ही गाडी घेतली. तिला बड्डे होता, तर वडिलांनी आणि आईंनी मिळून, दोघांनी मिळून तिला गिफ्ट दिलं. आणि गिफ्ट दिल्यानंतर व्हिडिओ पण मी पोस्ट केला. आणि मी हातावर जो टॅटू काढला तो माझ्या बहिणीच्या नावाचा काढला. तर एक दोन मला अशा कमेंट आल्या की नवऱ्याचं नाव टाकायचं तर बहिणीचं टाकले. तर नवरा मला असल्या नसल्यासारखाच आहे, नवरा नसल्यासारखाच म्हणावं लागेल, कारण त्यांनी कधी आयुष्यात सुखा प्रकार दिला नाही. मुलांना रोज उपाशी मारणं, मुलांना खाऊन न देणं, मुलांना डेली मारायचा, मला मारायचा, त्याचं कसं नाव टाकणार ना आपण? आणि तो माझ्याजवळ राहतच नाही, त्यामुळे विषयच नाही. त्यामुळे माझ्या बहिणीचं नाव म्हणजे माझ्या आजपर्यंत मी जे जगते ते माझ्या बहिणीच्या जीवा जगते. आणि खूप मला इन्स्टाला कमेंट होते की ताई तू खूप छान राहणीमानात बदल केला आहे. तर काय राहणीमानात बदल केला असेल तर माझ्या बहिणीमुळं केला, कारण कपडा लत्ता सगळं ती मला पुरवते, म्हणून मी राहणीमानात बदल केला. चला मग पुढं वळूया आपण. तर आपल्याला एक व्हिडिओला अशी कमेंट आली ते अविनाश म्हणून आहे ID. तर मी मेलेलो नाही आहे, मी जिवंत आहे आणि मी तुझा नवरा आहे, अशी एक कमेंट आली होती आपल्याला. मी ती कमेंट डिलीट केली. नवरा, मी नवरा बोलतोय तुझा. मग अविनाश ही ID, तरी मला डाऊट होतं HW123 ही पण ID Somnath दरगुडेचीच आहे. आणि अविनाश, कारण माझ्या याला निगेटिव्ह कधीच येत नाही, पण अविनाश आणि HW अशी काहीतरी ID यायची. ह्या दोनच IDवरून आपल्याला वाईट कमेंट होत होत्या. पण शेवटी फायनली जो अविनाश आहे तो सोमनाथ दरगुडे, हे मी ऑलरेडी अगोदर पण सांगितलं होतं, पण आता पण सांगते. कारण काल जो अविनाश म्हणून ID होती तो डायरेक्ट म्हणला ना, मी मेलेलो नाही आहे, मी जिवंतच आहे आणि मी तुझा नवरा आहे, मी काय अविनाश नाही, मी तुझा नवरा बोलतोय.
तर त्याच्यावरून आपल्याला कळलं की अविनाश म्हणजे सोमनाथ एकनाथ दरगुडे आहे, तोच वाईट कमेंट करत होता आणि तोच त्यांनी शेवटी त्याचं नाव सिद्ध करून दिलं. तर विषय असा आहे की तुम्ही कमेंट करताना खरंच खूप छान कमेंट करता. मी याचं आहे ना अक्षरशः पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हमध्ये खरंच मला इथं अंतर कळतं की एवढे छान पॉझिटिव्ह कमेंट असतात मला, एकही त्याच्यामध्ये वाईट कमेंट नसते. खरंच खूप आभार मानते मी सगळ्यांचं. आणि लवकर आपण पोस्टड बॅकमध्ये करतो आहे, कारण जे आपलं आपण जे सोशल मीडियावर मांडले तर तेच आपण न्यूजला पण आता काही दिवसांनी येईल आपलं, कारण आपण आता न्यूजवर जातो आहे. कारण जे माझ्या बाबतीत घडले ते दुसऱ्यांच्या बाबतीत घडाय नको आहे मला, म्हणून मी शेवटी आता हे न्यूजला देणार आहे. कारण गेले 2 वर्ष झाले, 24 तारखेला 2 वर्ष माझी कोर्टात केस चालू आहे. कोर्टातून काय आपल्याला निकाल देत नाही, कारण सोमनाथ दरगुडे येतच नाही तर कोर्ट तरी काय करणार आहे ना. सोमनाथ दरगुडे येतच नाही कोर्टात, तो येतो नगरला राहतो मस्त आयुष्यमध्ये आणि जातो. मग काय करायचं आपण तरी कव्हर करायचं. आणि तो आता म्हणतोय की डिवोर्स द्या, 1.5 एकर देतो. 1.5 एकरामध्ये तुम्ही मला सांगा, आता मुलीचं मी शिक्षण म्हणलं तरी 1.5 एकरामध्ये शिक्षण होणार आहे का? आणि त्याच्या शेतीला काही लई रेट नाही आहे त्यामुळे, आणि त्याचा आपल्याला पैसेच नको, आणि त्या शेती नको, काय नको, काय असं त्या अधिकाऱ्यांनी सगळं मला भेटणारच आहे. त्यामुळे तो 1.5 एकराची मला आमिष दाखवून काय फायदा आहे ना. तर सोमनाथ दरगुडे एकच मला म्हणायचं आहे, तुला खरंच केस लढायची असेल तर बिंदास ये, बिंदास कोर्टात उभा राहा, माझ्या फेस टू फेस देऊन बोल कोर्टामध्ये काय विषय असेल ते. तर दुसरं का दुसऱ्यांना काही घेणं देणं नसतं रे, तू किती वाईट वाग किती चांगलं वाग, कोणालाही काही घेणं देणं नसतात. ज्या निरीक्षण ससाने राहतोय ना तू, तिला पण घेणं देणं नाही आहे. तू ये जा, तिला काही घेणं देणं नाही, फक्त ती एक तिला बाकी काहीच घेणं देणं नाही. तिला फक्त एकच गोष्टी आवश्यकता आहे, तू कामाला जायचं, तिला पेमेंट करायचं. आणि आपण पहिल्या ब्लॉगमध्ये पण पाहिलेली गाईज की तिला किती महिना हा देतो, 40 ते 50 हजार रुपये दर महिन्याला देतो, प्लस किराणा भरून देतो, अशी त्याची अवकात आहे. तर मग मला हेच म्हणायचं, तू ही जे 1,500चं किराणा भरून देत होता ना, तोच 1,500चा किराणा तू घरात पोरांना दिला असता खायला बनवून, तर आत्ता तुझी फॅमिली सुखी असती. आणि तू 2 गुंठे विकली, दुसऱ्याच्या मड्यावर घातली, काय केलं तू? तू तिथं येऊन जाऊनच करतो आणि बाकी काय करणार तुम्ही दोघं? तर मला एकच तात्पर्य, मला एकच सांगायचं आहे, जी तुमच्या घरात आहे ना ती सोन्याहून पिवळी हो, तुम्ही फक्त तिचं निरीक्षण करा. तर मला काय माग काय म्हणायचं नाही आहे, फक्त सोमनाथ तो हॅपी जीवन जगतोय, हॅपी जग, खूप छान जगतोय जीवन. खरंच खूप आवडलं मला तुला. तुझ्या लेकराची पण आठवण येत नाही ना, तुझ्या बायकोची आठवण येत. तू जिच्यासोबत राहतोय तिला फक्त म्हणा प्रामाणिक राहा, बाकी काहीच करू नको.
काही गणपतीचं खूप पूजन करतो, बरोबर. गणपती पूजनासाठी तिथे.
गणपती सुपारी. तिला हळदी कुंकू लावा, सोडवा. ओम गणानां त्वं गणपती स्वाहा. सर्वारंभ गणपती देव महादेव कुवा वक्रतुंड महाकाय.